नर्मदा पायी परिक्रमेचा आज 30वा दिवस आहे. दुपारच्या भोजनाच्या वेळी या कोणतं गाव आहे बाबाजी? मैया ओ मै, कोणचं गाव आहे हे?
सजोद.
हां, सजोद गावामध्ये आम्ही आलो आहे.
भरूच जिल्हा का अंकलेश्वर तालुका सजोद गाव.
भरूच जिल्हा, अंकलेश्वर तालुका, सजोद गावामध्ये आम्ही आलो आहे.
सजोद गाव.
दुपारचं भोजन इथे होणार आहे. हे बघा, शंभू महादेवाचं सिद्धनाथ महादेव मंदिरचं दर्शन आम्ही घेतलं आहे, भोलेनाथाचं दर्शन घेतलं आहे. या जागृत देवस्थानाला आम्ही दर्शन घेऊन आता भोजन करणार आहे. आमची मैया दर्शन घेते. तिनं मला 8 दिवस माझ्यासोबत होती मैया. ही मैया 8 दिवस माझ्यासोबत होती. परिक्रमेमध्ये मागं पुढं झाल्यानंतर असं परिक्रमावासी एकमेकाला साथ देऊन वाटचाल करत असतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. काठी राहिली. मारुतीराया.